बदलापूरच्या घटनेनंतर राज्यातील सर्व पूर्व प्राथमिक शाळा शासनाच्या अखत्यारीत आणण्याचा निर्णय घेतला असल्याचं राज्यमंत्री पंकज भोयर यांनी म्हटलं आहे ते आज बोलत होते मुख्यमंत्र्यांनी यासंदर्भात सूचना दिल्या असून लवकरच मसुदा तयार करून त्याला विधिमंडळाची मान्यता घेऊ असंही त्यांनी सांगितलं बदलापूर इथे एका बालिकेवर लैंगिक अत्याचार घडल्याचं प्रकरण पुढे आलंय या प्रकरणातील आरोपीला अटक करण्यात आली असून व्हॅनचा परवाना देखील रद्द केल्याची माहिती त्यांनी दिली बदलापूर येथील एका प्री प्रायमरी स्कूलमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थिनी सोबत स्कूल व्हॅनने ती घरी जात असताना चुकीचे प्रकार तिच्यासोबत काही घडले मग तिच्या आई वडिलांनी तक्रार दिल्यानंतर संबंधित व्यक्तीवर पोलीस प्रशासनाद्वारा कारवाई देखील त्या ठिकाणी करण्यात आली त्याला अटक करण्यात आली त्या व्हॅनचा परवाना रद्द करण्यात आला व्हॅनवर फाईन देखील त्या ठिकाणी ठोठावण्यात आलेला आहे परंतु शाळेवर कार्यवाही करायची झाल्यास अजूनपर्यंत प्री प्रायमरी स्कूल ह्या शासनाच्या अख्तरीत असण्यासंदर्भात त्या ठिकाणी काही प्रोव्हिजन्स नव्हत्या ही बाब मान्य मुख्यमंत्री महोदयांच्या निदर्शनास आपण साधारणतः सात आठ आधी आणून दिली आणि त्यांनी तातडीनं प्री प्रायमरी स्कूलच्या संदर्भात एक नवीन कायदा तयार करण्यासाठी शासनाला सूचना दिलेल्या आहेत लवकरात लवकर ह्या संदर्भात कायदा तयार करून राज्यातल्या सगळ्या प्री प्रायमरी स्कूल ह्या शासनाच्या अख्खरेमध्ये येते महानगरपालिका निवडणुकीत चंद्रपूर येथे काँग्रेस सर्वात मोठा